संपूर्ण महाराष्ट्रात सध्या एक नाव चर्चित आहे, ते म्हणजे Gautami Patil. प्रसिद्ध ट्रोलिंगनंतरही त्या जिद्दीने पुन्हा उभी राहिल्या. Gautami Patil सध्या वैयक्तिक आयुष्यामुळे चर्चेत आहे. नेहमी स्टेजवर बेधडक नाच करून प्रेक्षकांची मने जिंकणारी गौतमी हळूहळू लोकांसमोर तिच्या जीवनाचा एक वेगळाच पैलू उलगडत आहे. बालपणापासूनच तिने अनेक संकटं पाहिली. अगदी कमी वयात घराची जबाबदारी सांभाळताना तिने केलेल्या संघर्षामुळे तिचा स्वभाव अधिकच मजबूत झाला. आज ती प्रसिद्धीच्या शिखरावर पोहोचली असली तरी या प्रवासात अनेक चढ उतारांना सामोरं जावं लागलं. अलीकडेच एका मुलाखतीत गौतमीने तिच्या लग्नाविषयीच्या अपेक्षा स्पष्टपणे व्यक्त केल्या. बऱ्याच चाहत्यांना वाटलं की ती आपल्या भावी जोडीदाराकडून मोठ्या अपेक्षा ठेवेल, पण तिचं उत्तर अगदी साधं आणि मनाला भिडणारं होतं. ती म्हणाली, मी सध्या पंचवीस वर्षांची आहे. अजून लग्न झालेलं नाही, पण मला लग्न करायचं आहे. माझी अपेक्षा पैसा, मोठा बंगला किंवा प्रसिद्धीची नाही. माझ्यासोबत सुख दुःख वाटून घेईल, प्रत्येक परिस्थितीत खंबीरपणे उभा राहील असा साथीदार मला हवा आहे. तिच्या या वक्तव्यामुळे लोकांनी तिच्या साधेपणाचं कौतुक केलं. Gautami Patil जितकी नृत्यकलेत धाडसी आहे, तितकीच ती आयुष्यातही स्पष्टवक्ती आहे हे या मुलाखतीतून पुन्हा एकदा दिसून आलं. याच काळात तिचा एका गाण्याच्या शूटदरम्यानचा फोटो सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल झाला. त्यामुळे पुन्हा एकदा तिच्या लग्नाबद्दल चर्चा रंगू लागल्या. पत्रकारांनी थेट विचारलं, गौतमी, तुम्ही लग्न कधी करणार? त्यावर ती हसत म्हणाली, आतापर्यंत माझं लग्न ठरलेलं नाही, पण योग्य वेळ आल्यावर मी नक्की करेन आणि त्या दिवशी माझ्या सगळ्या चाहत्यांना आमंत्रण असेल. जशी लोकं माझ्या कार्यक्रमात गर्दी करतात, तशीच माझ्या लग्नातही यावं आणि धमाल करावी असं मला वाटतं. तिच्या या स्पष्ट आणि खोडकर उत्तरामुळे उपस्थितांच्याही चेहऱ्यावर हसू उमटलं. Gautami Patil आज फक्त एक लोकप्रिय नृत्यांगना राहिलेली नाही, तर तिचा संघर्ष, तिची जिद्द आणि तिचा साधेपणा हे सगळं पाहता ती अनेकांसाठी प्रेरणादायी व्यक्तिमत्व ठरली आहे. गौतमी म्हणाली ना, लग्नाला सगळ्यांनी यायचं आहे, तर आधी सबस्क्राईब करा, मगच आमंत्रण मिळेल.